चाकू काय असतात? ए, चाकू काय
वा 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 वा.
त्याच्यावर
माझ्या बाळाचं करू नका.
त्याचं ओढू नका गोर गोर.
त्याचे पडू नका.
हॅलो फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर फ्रेंड, या चहा प्यायला मी चहा पिऊ राहिले. अ, अगोदर शुभ सकाळ सगळ्यांना. मी तर चहा पित नाही, पण आज केला होता मुलींनी तर पिते. तर फ्रेंड, आज आहे आमच्या कॅमेरामॅनचा बर्थडे. <laughs> तर आमच्या कॅमेरामॅनला शुभेच्छा द्यायला विसरू नका. आणि आता सकाळचे वाजले बड्डेची आणि त्याला म्हणजे केक विक आणायचा आहे आणि तो म्हणतो मला बड्डे करायचा आहे. तर आज तो शाळेत पण गेला नाही कारण त्याला पहा. आणि तुमचं सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यांनी माझा शेवटपर्यंत ब्लॉग पहा. आणि हो, अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा. मग तुम्हाला अजून माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कमेंट कमेंट करा, कमेंट करा. तुम्ही खूप जास्त कमी कमेंट करता, कमेंट करा.
असं वाटत मला.
तर फ्रेंड, आम्ही आलो केक घ्यायला ओमकारचा पाथर्डीला आणि कपड्याच्या दुकानात आलो. कपडे घ्यायचे त्याला अगोदर आणि केक घ्यायचा आहे. आम्ही वेळभर व्हिडिओ नाही बनवला कारण टाइमच नाही, वेळच नाही भेटला. आता त्याला कपडे घ्यायचे आणि दुकानी पण बंद होऊ राहिलं, तर आम्हाला खूप जास्त उशीर झाला यायला. नऊ साडेनऊ वाजलेत आता. आमच्या ओमकारची झाली शॉपिंग. <laughs> बघ बरं आरशात आता. हा ओके,
बरं आहे ना?
आला बरा आहे. लगेच घातले दुकानातच. आला वापर झालं नाही का? भारी वाटतंय.
हा, छान.
कस काय वाटतंय? सगळ्यांना म्हण मला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
वाढदिवसाच्या मला शुभेच्छा द्या.
<laughs> पेट्रोल टाकून आलात का? चला आता निघावं निघावं लागतंय. <laughs> तर फ्रेंड, आम्ही आलो दुकानात आता कपडे घ्यायला आणि खूप जास्त मोठं दुकान आहे, हे पाहू शकता. अजून सिलेक्ट झालं नाही, घेऊ राहिला, पाहू राहिला अजून ओमकार. पाहाय लवकर. आणि तुमची दाजी गेलेत पेट्रोल टाकायला. <laughs> तर फ्रेंड आम्ही घेतले कपडे आणि आता चाललो केक घ्यायला. तर आम्ही आलो आता केकच्या दुकानात. तर मस्त आणि केक आता बनवून मिळेल का? हाय बनवले.
नाही बनवून मिळेल आताच, पण आता.
हा बनवलेले आहेत आहेत.
हा आहे.
तसे तर आम्हाला अर्जंटच जायचंय, पण आता दादा आणि ते बी आम्हाला ओळखतात ना आम्हाला.
हा हा.
<laughs> हॅलो फ्रेंडला, माझ्या फ्रेंडला हॅलो करा <laughs> म्हणा, आमच्या दुकानात येत जा केक घ्यायला.
हॅलो. कधी पण या ना, ताजा बनवून फ्रेश बनवून भेटेल.
<laughs> पत्ता सांगा तुमचा.
माणिक दौंडी चौक, स- अं, अगरवालच्या गळ्यात, पाथर्डी.
हा, पाथर्डी तालुका.
हम्म.
दुकानाचं नाव सांगा संपूर्ण तुम्ही
विराट बेकर्स.
हा
आणि मोबाईल नंबर सांगा.
विराट बेकर्स.
हा, मस्त दुकान आहे सरांचं, भारी आहे आणि मस्त कमी रेटमध्ये तुम्हाला केक मिळून जाईल.
आणि हा हा इकडून आला का?
अजून आम्ही घेतला नाही, पण घ्यायच्या अगोदरच म्हणजे कमी रेटमध्ये भारी आहे. आ? हा हे केक इथं आहे.
आणि क्वालिटी पहा म्हणा.
हा एकच नंबर.
हा.
तर फ्रेंड केक घेतलाय ओमकारचा आणि बरंच खरेदी केली आम्ही, टोप वगैरे घेतले. चला का दादा?
चालेल, ओके, धन्यवाद.
हो <laughs> हो, आणि पुन्हा भेटू.
पुन्हा भेटूया.
आणि सगळे इथं दादाच्या दुकानात या तुम्ही नक्कीच, पाथर्डीला माणिक दौंडी रोड तिथं त्यांचं दुकान आहे. मी पोहोचले घरी आणि कल किलबिला चाललाय घरी पोरांचा आणि इकडं बसलेत मुली येऊन बर्थडे साठी. तर आता लवकरच साडे किती वाजले, सॉरी मी टाइम नाही पाहिला, नऊ साडे नऊ वाजले तर. आणि फुगे फुगा फुगा फुगे फुगा फुगे फुगून सर चिल्लर पार्टी आलेली आहे इथं. आणि चला आता केक लवकरच कापावं लागेल कारण खूप जास्त टाइम झालाय.
हाय बा, आम्ही केक कापू राहिलो.
<laughs> तिकडे तुमची दाजी. तर फ्रेंड आमच्या आता थोड्या थोड्या वाट्या भरून झाल्या आता आणि तुम्ही पण या खायला आणि आमच्या ओमकारला बर्थडे विश करायला विसरू नका. आमचा ओमकार माझा मुलगा मोठा कॅमेरामॅन, खूप जास्त रील बनवतो आणि तुम्ही सुद्धा शुभेच्छा द्यायला विसरू नका. आमचे फुगे पण झालेत फुगून आणि मस्तपैकी झाले चिवडा बिवडा आणि तुम्ही पण खायला या केक. आणि केक दाखवते तुम्हाला नंतर.
जाऊ द्या. हो. त्यांचं घेऊन पलीकडे सकाळी हा. ते बादल
नाही
बर्थडे बॉय हसतच नाही.
बर्थडे बॉय रडायला लागला होता, फुगे नका फुगू, फुग्याचं भ्या वाटतंय त्याला.
तुला ना.
आजीने पैसे दिले,
एवढी मोठी
आजीने किती ते?
त्याच्या आत्याने पैसे दिले शंभर, आजीने वीस दिले, त्याच्या काकूने वीस दिले.
वीस रुपये. दुसऱ्या काकून वीस दिले.
होई का चालू?
हम्म हम्म
माझ्या बाळाचा बर्थडे आहे आज, ते रुसलय फुग फोडायसाठी रुसलय ग.
गाणं खरं माझ्या बाळाचे करू नका.
हा, माझ्या बाळाच करू नका,
त्याचं ओढू नका गोर गोर.
त्याचे वडवू नका गोरे गोरे गाल गाल.
गोरे गोरे ते फोडू नका मोठे मोठे फुगे.
ओंकार.
ओमकारचा केक आला पहा. धर ताट आता.
हे बाई, पण ते चाकू तर देतात. ओ मामी, त्याने
ए, चाकू दे, चाकू दे.
कवर राखस बाई आता.
बाकी ना सगळं ते.
काहीतरी तपडे ठेवीत त्यानं. ओमकार फोटो काढा, फोटो काढा.
धर. हाच ओमकार
स्माईल स्माईल.
फुगे फोडू नका म्हणून रडत होता ओमकार. बर्थडे बॉय रडत होता. केक भारी आहे का कमेंट करून सांगा. सगळ्याला एक एक प्लेट घ्या घ्या घ्या.
हम चले अब.
केक टाका त्याच्यात थोडा थोडा. हा
कोणी कोणी मला भरीलय गाड्या.
अरे ती काय खायली ना तुला नाव ना
ही कॅडबरी खा रे ती.
बाग ती कॅडबरी खायली तुला नाव नाही.
तू खाऊन घे पायल, तू खाय आधी.
पुन्हा नाव लिखाय
लय टेस्टी आहे.
सगळे या केक खायला. आमच्या ओमकार चा बर्थडे होता, केक खायला या.
काय काय मला
ओमकारला खूप जास्त केक लावलाय.
ताट काय आली
मोबाईलला लागलाय.
खा खा अजून खा खा.
रडत बसीन
एक फरसान नको मला
मग रडत बसीन.
फारसा नको.
फरसन वाहिनी खाणार.
हा कोण कमून?
ती मनीष वा पिली पूजी
काय कोण रे?
वडा वडा.
तिला केक नाही दिला पूजी.
खाल्लं का केक?
ए बाई ग बाई.
अप्पा केक खाला
केक खाल्ला?
मला हात धुवायचा.
हा.
<laughs> भारी लागला का?
एकदम मस्त.
माय का लाव.
हे पा, रील स्टारनी चंदाताई पवारनी किती केक गोड गोड खाल्ला आहे.
ज्या मामीच्या गोष्ट थोडा इकडे.
नको
बर्थडे बॉय तू नको लावू.
मला कशाला
इकडे करा. हा बराबर बराबर. हे माझी जाऊ बाई जाऊ बाई.
ए मम्मी
अरे वा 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 वा.
त्याचा वरचा ओढून घेतो बाहेरचा.
मस्तपैकी दाजी पाहू राहिले जागे तिथं वाटतंय. आणि झाला आमचा मस्तपैकी बर्थडे आणि भारी वाटलं. केक बिक आणला मस्त आणि खूप जास्त मज्जा आली. साडे अकरा वाजलेत, खूप जास्त झोप आली. सगळ्या पोरी पाहुणे सगळे गेले.
तर आमचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. प- भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये नवीन. आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन रील्स तुम्हाला, व्हिडिओ, रील्स, ब्लॉग वगैरे माझे येऊन जातील तुम्हाला. आणि शुभरात्री सगळ्यांना. शुभरात्री म्हणावं. शुभरात्री, <laughs> good night, bye bye, tata.